नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 25 जून 2024. खरं तर गेले 3-4 दिवस मी उजनीची अपडेट दिली नव्हती, कारण गेल्या 3-4 दिवसामध्ये दौंडच्या विसर्गामध्ये कसलाही बदल झाला नाही, उलटा घटत घटत चालल्यामुळं आनंदाची बातमी देण्यासाठी आपण उजनी धरणाची अपडेट देतोय. गेले 2-3 दिवस उजनी धरणात कसलीही म्हणजे पाणीवाढ झाली आहे, पण अत्यल्प झाली असल्यामुळं त्यातच आज उजनीत येणारा दौंडचा विसर्गात वाढ होऊ लागली आहे. पुणे परिसरात झालेल्या पावसामुळे उजनीमध्ये येणाऱ्या दौंडच्या विसर्गामध्ये आजपासून वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आपण आजपासून कंटिन्यूपणे उजनी धरणाची अपडेट देणार आहोत. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 486.960 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 1136.11 दशलक्ष घनमीटर अर्थात 40.12 TMC. म्हणजेच आतापर्यंत उजनी धरणामध्ये 40 TMC पाणी आलेलं आहे, म्हणजे वाढ झालेली आहे, साठलेलं आहे. तर मायनस साठ्यात आणखीही मायनस 666.70 दशलक्ष घनमीटर पाणी आणखी बाकी आहे. म्हणजे जवळपास आपल्याला उजनीचा मायनसचा विळखा तोडण्यासाठी 23.54 TMC एवढी पाण्याची गरज आहे. त्यानंतर आपलं उजनी धरण प्लसमध्ये यायला सुरुवात होईल. तर टक्केवारी बघितली तर गेल्या 25 दिवसामध्ये उजनी धरणाच्या पाण्यामध्ये जवळपास 16.5% वाढ झालेली आहे. कारण 59.99% मायनसमध्ये धरण थांबलं होतं. त्यानंतर मायनसचा साठा कमी होत होत तो आज 43.94% आलेला आहे. दररोज साधारणपणे अर्धा टक्के पाणी वाढ होते, परंतु अर्धा टक्के पाणी वाढीमुळे आपल्या उजनी धरणाची तहान आणि भूक भागणार नाही आणि उजनी धरण आपलं 100% भरणार नाही. परंतु दौंडच्या विसर्गामध्ये जशी वाढ होईल, दौंडचा आणि बंडगार्डनचा आणखी विसर्ग चालू झाल्यानंतर दौंडच्या विसर्गामध्ये आणखी मोठी वाढ होईल. परंतु वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्येही पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं त्या धरणात जवळपास 3-4 धरणं सोडली तर बाकीच्या धरणाची परिस्थिती 9-10% आसपास आहे. 2 धरणं खडकवासला आणि विसापूर हे 43-42% आलेले आहेत. तर उजनीत येणारा दौंडचा विसर्ग हा कालपर्यंत 2110 क्युसेकपर्यंत होता, तो आज 500 क्युसेक्सनं वाढून 2618 क्युसेकचा विसर्ग चालू झालेला आहे. म्हणजे आता इथून पुढं दौंडच्या विसर्गामध्ये सातत्याने वाढ होईल अशी अपेक्षा आहे, कारण पाऊस बऱ्याच ठिकाणी पडतोय, त्या पावसाचा परिणाम दौंडच्या विसर्गात होतोय. परंतु बंडगार्डनचा विसर्ग अद्यापर्यंत चालू झाला नसल्यामुळे दौंडच्या विसर्गामध्ये फारशी वाढ होताना दिसत नाही, परंतु वाढ होते हीच आनंदाची गोष्ट आहे. त्यातच बाष्पीभवनाचा वेगही कमी जास्त होतोय. कालपर्यंत 4 मिलीमीटर असणारा बाष्पीभवनाचा वेग काल 5.3 मिलीमीटर एवढा राहिलेला आहे. आपल्या परिसरामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय, परंतु उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये म्हणावासा पाऊस पडत नाही. आतापर्यंत 1 जून ते 25 जूनपर्यंत 153 मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे. त्याच पावसामुळे 16% पाणी वाढलेलं आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.